नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की मित्रांनो तुम्हा सर्वांना आयुष्यमान भारत कार्ड हे तर माहीतच असेल, तर हे आयुष्यमान कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढायचं, हे आयुष्यमान कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याची एक दोन मिनिटाची प्रोसेस, एक मिनिटाची प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या आयुष्यमान कार्डामध्ये मित्रांनो तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत फुकट मोफत उपचार इथे दिला जातो. मोफत उपचार इथे पाच लाख रुपयापर्यंत तुम्हाला या योजनेअंतर्गत दिला जातो. तर प्रत्येकाने ज्यांचं राशन कार्ड असेल त्यांनी स्वतःचं आयुष्यमान कार्ड काढणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंत दिलेल्या दवाखान्यांमध्ये, हॉस्पिटल्समध्ये पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार इथे दिला जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अगदी दोन मिनिटात डाउनलोड करू शकता किंवा अप्लाय करू शकता त्याची संपूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, ज्यांच्याकडे राशन कार्ड अशा व्यक्तींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार या आयुष्यमान कार्डसाठी ऑनलाईन डाउनलोड कशा प्रकारे करायचा, अप्लाय कशा प्रकारे करायचा त्याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं, beneficiary dot N H A dot G O V dot in. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला बेनिफिशरी सिलेक्ट करायचं आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून तुमचा इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला एक व्हेरीफाय नाव येईल. मोबाईल नंबर व्हेरीफाय यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काय मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून डबल दिलेला कॅप्चर कोड इथे तुम्हाला एंटर करायचा आणि लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची profile, guest profile log in झालेली दिसून जाईल. लॉग इन झाल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. याच योजनेअंतर्गत तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार इथे या योजनेअंतर्गत दिला जातो. तर इथे तुम्हाला P M A J Y select करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर इथे सब स्कीम म्हणजे जी काही स्कीम आहे या योजनेचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सध्या आता वेबसाईट काही वेळेस स्लो चालू शकते, तुम्हाला इथे माहिती लक्षात घ्यायची. इथे पाहू शकता सब स्कीम मध्ये इथे आपल्याला P M J Y, P M P M J Y, M J P J Y हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. नंतर इथे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा औरंगाबाद. सर्च बायमध्ये इथे आधार कार्ड किंवा family I D, Aadhaar card number तुम्हाला इथे सिम्पली सिलेक्ट करायचा आहे. आणि इथे तुमच्या कुटुंबातील कोणत्या पण एका सदस्याचा आधार कार्ड नंबर तुम्हाला ते एंटर करून दिलेला कॅप्चर कोड तुम्हाला ते एंटर करायचा आहे. कॅप्चर कोड एंटर केल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्या कुटुंबामधील जेवढं काही राशन कार्डवर तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचे नाव असतील त्यांचे संपूर्ण डिटेल इथे येऊन जाईल. आणि ज्याचं ज्याचं आयुष्यमान कार्ड हे अप्रूव्ह झालेलं असेल ते इथे अप्रूव्ह इथे तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे ज्याचं राशन कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता त्यांचं. आता यामध्ये मित्रांनो ज्यांचं आयुष्यमान कार्ड हे अप्रूव्ह झालेलं आहे अशाच व्यक्तींचं तुम्ही तुम अशाच व्यक्तींचं अशाच सदस्यांचं तुम्ही आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड करू शकता. अशा व्यक्तींना पाच लाख रुपयापर्यंत जो काही आपला पाच लाख रुपयापर्यंतचा उपचार आहे तो मोफत इथे भेटणार आहे. तर अप्रूव्ह ज्यांच्या नावासमोर दिसतंय त्यांच्यासमोर ॲक्शन बटनमध्ये पाहू शकता डाउनलोड कार्ड, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड कार्ड यावर क्लिक केल्यानंतर इथे व्हेरीफाय यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिम्पली एक एक माझी प्रोसेस दाखवतो तुम्हाला. व्हेरीफाय यावर क्लिक केल्यानंतर इथे एक तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन कंप्लीट करावं लागतं. इथे तुम्हाला येस करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आणि ज्या मोबाईल नंबरनं तुम्ही प्रोफाईल लॉग इन केली सुरुवातीला जो मोबाईल नंबर तुम्ही इथे एंटर केला होता त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आणि ऑथेंटिकेट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा पुढची प्रोसेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला परत एकदा तुम्ही जो काही सुरुवातीला मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मी सुरुवातीला काय तुम्हाला एक प्रोसेस सांगतो. सर्वात अगोदर आयुष्यमान कार्ड यासाठी ऑनलाईन अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे. आता यामध्ये तुमच्या कुटुंबातील संपूर्ण सदस्यांचे नावे दिसतील. आता ज्या सदस्याचं आयुष्यमान कार्ड नाही त्याची तुम्हाला के वाय सी ते कंप्लीट करायची आहे. फॉर एक्झाम्पल आता मी माझी के वाय सी कंप्लीट करतो. इथे पाहू शकता सिम्पली तुम्हाला अप्लाय करण्यासाठी ई के वाय सी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय यावर क्लिक करायचं आहे. इथे टिक मार्क करायचं आहे, अलावर क्लिक करायचं आहे. इथे तुमच्या आधार रजिस्टरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आता इथे आता इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही ठिकाणचे ओ टी पी इथे आपण एंटर केलेले आहे. ऑथेंटिकेट यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची परत एकदा ई के वाय सी कंप्लीट करायची. इथे आधार ओ टी पी, फिंगरप्रिंट किंवा I R S scan, डोळे स्कॅन करून तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करू शकता. या तिन्ही पद्धतीने कोणती एक पद्धत तुम्हाला सिलेक्ट करायची. सोपी पद्धत आधार ओ टी पी यावर क्लिक करा, व्हेरीफायवर क्लिक करा. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर आधार कार्डला नंबर जो काही रजिस्टर असेल त्याच्यावर परत एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी परत तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तिथे ओ टी पी टाकल्यानंतर तुमची के वाय सी कंप्लीट होऊन जाईल. के वाय सी कंप्लीट झाली की नंतरच एक दोन दिवसानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्यमान कार्ड तिथून सेम प्रोसेस नाही ते डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण प्रोसेस होती. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया आजच्या एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.